मित्रांनो नमस्कार, तुमचं माझ्या YouTube चॅनलमध्ये स्वागत आहे. आजच्या आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण शिक्षक भरतीविषयी जाणून घेत आहे. तुम्हाला माहीतच आहे की शिक्षक भरती टप्पा 2 याला शासनाने मंजुरात दिलेली आहे आणि आता शासनाने याला मंजुरात दिल्यानंतर साहजिकच आपल्याला एक आशेचा किरण निर्माण झालेला आहे की पवित्र पोर्टलवर जाहिराती केव्हा येणार आहेत आणि या जाहिरातीची तारीख सुद्धा मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमधून सांगणार आहे की पवित्र पोर्टलवर ज्या काही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळा आहेत आणि काही अनुदान प्राप्त शाळा आहेत यांच्या जाहिराती कोणत्या तारखेपासून पवित्र पोर्टलवर तुम्हाला दिसणार आहेत. म्हणजे सुरुवातीला जाहिराती येतील, त्याच्यानंतर तुम्हाला सेल्फ सर्टिफिकेशन करायचं आहे, म्हणजे स्वप्रमाणपत्र पवित्र पोर्टलवर तयार करायचं आहे. त्याविषयी आपण जेव्हा त्याची तारीख येईल त्याविषयी ते स्वप्रमाणपत्र कसं तयार करायचं त्याविषयी डिटेल आपण माहिती घेणार आहोत. परंतु आताची ही जी लेटेस्ट न्यूज आहे पवित्र पोर्टल बाबतीत आणि ती म्हणजे शिक्षक भरतीची, आणि ज्याच्याकडे आपले शिक्षक उमेदवार म्हणजे त्यांचं आपण असं म्हणू की परीक्षा झाल्यापासूनच त्यांना एक त्याविषयी एक आतुरता त्यांच्या मनामध्ये निर्माण झाली होती की पवित्र पोर्टलवर आता जाहिराती केव्हा येतील. तर शासनाने एक जो 100 दिवसाचा आढावा बैठक घेतलेली आहे त्यामध्ये महाराष्ट्रामध्ये प्राथमिक स्तरावर म्हणजे फर्स्ट स्टँडर्ड पासून ज्या काही जिल्हा परिषदच्या शाळा आहेत त्यामध्ये CBSE pattern स्वीकारलेला आहे आणि दुसरं असं की सेमी इंग्लिश सुद्धा ते सुरू करणार आहेत. आणि त्या दृष्टिकोनातून हे जर अध्यापन प्रभावी म्हणजे असं जर समजा हा पॅटर्न स्वीकारल्यानंतर हे अध्यापन प्रभावी होण्यासाठी शिक्षकांची आवश्यकता आहे आणि आजच्या घडीला शिक्षकांची फार कमतरता आहे आणि ही शिक्षकांची कमतरता दोन्ही ठिकाणी आहे हे आपण लक्षात घ्या. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांमध्ये आहे आणि खाजगी अनुदान प्राप्त ज्या काही शाळा आहेत त्यामध्ये सुद्धा शिक्षकांची कमतरता आहे. म्हणून हा पॅटर्न जर प्रभावी राबवायचा असेल तर शिक्षक भरती करणं हे फार म्हणजे शिक्षक भरती करणं हे आवश्यक झालेले आहे आणि त्या दृष्टिकोनातूनच त्यांनी युद्ध पातळीवर शिक्षण आयुक्तांना आदेशित केलेलं आहे. आणि शिक्षण आयुक्तांनी जे काही जिल्हा परिषदांचे शिक्षणाधिकारी आहेत आणि आपले डेप्युटी डायरेक्टर म्हणजे विभागीय उपसंचालक आपण ज्यांना म्हणतो त्यांना सुद्धा शिक्षण आयुक्तांनी आदेशित केलेले आहे की आपण ज्या काही रिक्त पदं आहेत, बिंदू नामावलीनुसार जे काही रिक्त पद आहेत किंवा संच मान्यतेनुसार जे काही रिक्त पद आहेत त्या रिक्त पदांच्या जाहिराती आता पवित्र पोर्टलवर लवकरच आपल्याला दिसणार आहेत. त्याची तारीख सुद्धा आलेली आहे. ती तारीख सुद्धा आपल्याला आजच्या या व्हिडिओमधून आपल्याला जाणून घ्यायची आहे. त्याविषयीची जी सविस्तर बातमी आहे ती सविस्तर बातमी आता आपण एक स्क्रीन मी इथं शेअर करतो आणि त्याच्यावरनं आपल्याला ती जाणून घ्यायची आहे. तत्पूर्वी मला अपेक्षा आहे तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर त्याला लाईक करा. तुम्ही माझ्या युट्यूब चॅनलवर नवीन असाल तर या युट्यूब चॅनलला आपण जरूर सबस्क्राईब करा. म्हणजे या शिक्षक भरतीविषयी जी काही आपल्याला माहिती मिळते त्याच्याविषयीची आपण चर्चा या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून करतो की जेणेकरून आपल्याला प्रत्येक म्हणजे त्या दृष्टिकोनातून ज्या जाहिराती येतील त्या दृष्टिकोनातून आपण पूर्णपणे अपडेट राहणार आहोत. तर मी आता ती जी लेटेस्ट न्यूज आहे ती इथं आपल्या या स्क्रीनवर शेअर करतो आहे आणि त्याविषयी आपल्याला जाणून घ्यायची आहे. मुख्य बातमी हीच आहे की शिक्षक भरती जी आहे त्या शिक्षक भरतीमध्ये ज्या जाहिराती आहेत त्या जाहिराती कोणत्या तारखेपासून या पवित्र पोर्टलवर येणार आहेत ते आपल्याला पाहायचं आहे. बघा, शिक्षक भरती 2025 पोर्टलवर जाहिराती नोंद करण्याची सुविधा 20 जानेवारी 2025 पासून त्यांनी असं घोषित केलेलं आहे की 20 जानेवारी 2025 पासून पवित्र पोर्टल स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या काही शाळा असतात, ज्यामध्ये जिल्हा परिषदांच्या शाळा आहेत, त्याच्यानंतर महानगरपालिकांच्या शाळा आहेत आणि नगर परिषदच्या शाळा आहेत, तर त्यांचे जे चीफ ऑफिसर असतात त्यांना जाहिराती त्या पवित्र पोर्टलवर अपलोड करण्यासाठी, पवित्र पोर्टलवर जाहिरात टाकण्यासाठी जी काही तारीख त्यांनी दिलेली आहे ती तारीख आहे 20 जानेवारी 2025. आणि याच दृष्टिकोनातून एक परिपत्रक काढून जे काही शिक्षणाधिकारी आहेत जिल्ह्याचे त्यांनी ज्या काही अनुदान प्राप्त शैक्षणिक संस्था चालवणारे जे संस्था चालक आहेत त्यांना सुद्धा त्यांनी एक आव्हान केलेलं आहे की संच मान्यतेनुसार, रोस्टरनुसार तुमच्याकडे ज्या शिक्षकांच्या रिक्त जागा आहेत त्याच्या जाहिराती 20 जानेवारी 2025 पासून त्यांना पवित्र पोर्टलवर अपलोड करायचे आहे. आणि ह्या जाहिराती टाकल्यानंतर किंवा ह्या जाहिराती अपलोड झाल्यानंतर लगेच फेब्रुवारी आणि मार्च या दरम्यान आपले जे शिक्षक उमेदवार आहेत यांना सेल्फ सर्टिफिकेशन करायचं आहे, म्हणजे स्वप्रमाणपत्र त्यांना त्या पवित्र पोर्टलवर तयार करायचं आहे. त्यासाठी त्यांना लॉगिन आणि पासवर्ड सुद्धा तयार करावा लागणार आहे आणि लॉगिन आणि पासवर्ड तयार करून त्यांना ते स्वप्रमाणपत्र व्यवस्थित अचूक भरायचं आहे मित्रांनो. आणि त्याचा कालावधी आहे फेब्रुवारी ते मार्च या दरम्यान तुम्हाला स्वप्रमाणपत्र म्हणजे सेल्फ सर्टिफिकेशन पवित्र पोर्टलवर करावायचं आहे. हे सुद्धा इथं उल्लेखनीय आहे. तर पुनश्च एकदा सांगतो मी, जाहिराती तुमच्या अवलोकनासाठी केव्हापासून येणार आहे? 20 जानेवारी 2025 पासून पवित्र पोर्टलवर जाहिराती अपलोड होणार आहेत. आणि याविषयीची जी काही सविस्तर बातमी त्यांनी दिलेली आहे ती आता आपल्याला थोडस जाणून घ्यायचं आहे. बघा, शिक्षण विभागाने शासनाकडे 14 ते 15 हजार शिक्षकांची भरती करण्याची मागणी केली आहे. त्यानुसार आता शिक्षण विभागाने संबंधित संस्थांकडून जाहिराती मागवली आहे. त्यामुळे इच्छुकांना ही नामी संधी मिळालेली आहे. म्हणजे जे काही आपले शिक्षक उमेदवार इच्छुक आहेत त्यांना ही नामी संधी चालून आलेली आहे. कारण काय, तर शिक्षण विभागाने शासनाकडे 14 ते 15 हजार जागा भरण्याची परवानगी मागितलेली आहे आणि ती त्यांना तशी मान्यता सुद्धा मिळालेली आहे. आणि त्यानुसार त्यांनी एक आव्हान केलेलं आहे की ज्या काही हे आहेत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळा आहेत आणि खाजगी व्यवस्थापनाच्या शाळा आहेत त्यांनी त्यांच्या जाहिराती 20 जानेवारी 2025 पासून पवित्र पोर्टलवर अपलोड करायच्या आहेत. बघा, शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी 2022 नुसार पवित्र पोर्टलद्वारे पहिल्या टप्प्यात पदभरतीची कार्यवाही पूर्ण करण्यात आली आहे. आता दुसऱ्या टप्प्यातील पदभरती करता शासन निर्णय दिनांक 10 नोव्हेंबर 2022 नुसार कार्यवाही करावयाची आहे. त्यासाठी येथील शासन निर्णय 14 जानेवारी 2025 नुसार पवित्र पोर्टलद्वारे शिक्षक पदभरतीसाठी ऑनलाईन कामाकरता प्रशासकीय मान्यता दिलेली आहे. एक त्यांनी असं परिपत्रक सुद्धा काढलेलं आहे की 14 जानेवारी 2025 नुसार जे काही पवित्र पोर्टलचं कामकाज बघायचं आहे, म्हणजे ऑनलाईन कामकाज पवित्र पोर्टल अपडेट करायचं आहे त्यांना, त्यासाठी एका प्रायव्हेट कंपनीला त्यांनी आर्थिक तरतूद सुद्धा केलेली आहे. जी काही त्यांना त्यांना अमाऊंट द्यायची आहे त्याची आर्थिक तरतूद सुद्धा शासनाने केलेली आहे आणि तशी मान्यता सुद्धा त्याला मिळालेली आहे. आणि ती मान्यता मिळाल्याचा जो काही तो GR निघलेला आहे, जे परिपत्रक निघलेलं आहे ते आहे 14 जानेवारी 2025 नुसार. पुढे त्यांनी असं म्हटलंय, त्यानुसार स्थानिक स्वराज्य संस्था आणि खाजगी व्यवस्थापनांना पोर्टलवर जाहिरात नोंद करण्याची सुविधा 20 जानेवारी 2025 रोजी सुरू करण्यात येणार आहे. बघा, स्पष्ट सांगितलंय त्यांनी की ज्या काही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळा आहेत त्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांचं कामकाज कोण पाहिजे हे सुद्धा आपल्याला माहित आहे. महानगरपालिका असेल तर महानगरपालिकांचे आयुक्त पाहतात, जिल्हा परिषदांचे सीओ पाहतात, पण ते सीओ संबंधित शिक्षण अधिकारी यांना आदेशित करतात. तसंच ज्या काही नगर परिषदच्या शाळा आहेत त्यांचे जे चीफ ऑफिसर आहेत, सीओ आपण म्हणतो त्यांना, ते बघतात. आणि खाजगी व्यवस्थापन आणि खाजगी व्यवस्थापनाच्या ज्या काही समजा टप्पा अनुदानावरच्या शाळा आहेत, 100% अनुदानावरच्या शाळा आहेत, काही 60% आहेत, काही 80% आहेत, अशा वेगवेगळ्या अनुदानावरच्या ज्या शाळा आहेत त्याचं जे कामकाज आहे त्या संबंधित व्यवस्थापन पाहतात.
आणि त्या व्यवस्थापनाचे अध्यक्ष किंवा सचिव यांना सुद्धा त्यांनी आदेशित केलेलं आहे की तुम्ही जी संच मान्यता केलेली आहे किंवा तुमचं जे रोस्टर कंप्लीट झालेलं आहे त्या रोस्टरनुसार तुम्हाला 20 जानेवारी 2025 पासून पवित्र पोर्टलवर जाहिराती अपलोड करावयाच्या आहेत असं त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे. त्यामुळे संस्थांनी पवित्र पोर्टलवर आपल्या संस्थेतील शिक्षक पदभरतीची माहिती देण्याचं आवाहन करण्यात आलेलं आहे. एज्युकेशन डिपार्टमेंटने या संबंधित शिक्षण संस्थांना, ज्या शैक्षणिक संस्था शाळा चालवतात त्या शैक्षणिक संस्थांना पवित्र पोर्टलवर जाहिराती देण्याचं आवाहन त्यांनी करण्यात केलेलं आहे. कारण तुम्हाला माहित असेल, या अगोदर सुद्धा सांगितलं की शिक्षण संस्था ज्या आहेत, खाजगी अनुदान प्राप्त शिक्षण संस्थेचे संस्थाचालक हे थोडंसं पवित्र पोर्टलवर जाहिरात देण्यास लवकर तयार होत नाहीत. कारण त्यांना याच्या अगोदर तर त्यांनी बऱ्याचदा दिल्याच नाहीत, कारण त्यांना असं वाटलं की ही भरतीची प्रक्रिया आहे ही पुढे मागे आपल्याला मिळणारच आहे. कारण या अगोदर त्यांचा अधिकार होता 100% स्कूल कोडनुसार स्थानिक ज्या काही अनुदान प्राप्त शैक्षणिक संस्था आहेत त्याच्यामधले ज्या शिक्षकांच्या जागा आहेत त्या शिक्षकांच्या जागा संबंधित संस्था चालक वर्तमानपत्रामध्ये जाहिरात देऊन भरत होते. परंतु त्याला आता त्या जाहिरात ती जी भरती प्रक्रिया आहे त्याच्याविषयी बऱ्याचशा शिक्षक उमेदवारांनी कंप्लेंट शासनाकडे केलेल्या आहेत की ती पारदर्शकपणे होत नाही, म्हणून ती आता पवित्र पोर्टल मार्फत ती भरती त्यांनी स्पष्ट सांगितलं की यापुढची भरती सुद्धा आता आम्ही पवित्र पोर्टल मार्फतच करणार आहोत. म्हणून ज्या काही अनुदान प्राप्त शैक्षणिक संस्थेचे संचालक आहेत त्यांनी जाहिराती आता पवित्र पोर्टलवर अपलोड करायलाच पाहिजेत, तरच त्यांना जे काही शिक्षक त्यांना कमतरता आहे त्यांच्याकडे शिक्षकांची, ते शिक्षक त्यांना मिळतील, अन्यथा त्यांना शिक्षक मिळणार नाहीत. पुढे त्यांनी असं सांगितलं की शासन पत्र 10 सप्टेंबर 2024 अन्वये दुसऱ्या टप्प्यातही जिल्हा परिषदकडील उर्वरित 10% रिक्त पदे आहेत. 10% पदं जिल्हा परिषदमध्ये रिक्त राहिलेले आहेत. ते पहिल्या फेरीतील अपात्र, पहिल्या फेरीत ते अपात्र उमेदवार झालेले आहेत, त्यांची संख्या सुद्धा बरीच आहे. त्याच्यानंतर गैरहजर, काही उमेदवार हे गैरहजर होते पहिल्या फेरीमध्ये आणि काही उमेदवार हे रुजू सुद्धा झालेले नाहीत. तर अशी सर्व जी संख्या आहे स्थानिक स्वराज्य संस्थेमधली ती त्याच्या जाहिराती सुद्धा त्यांनी आता पवित्र पोर्टलवर अपलोड करण्याची निर्देश त्या संबंधित चीफ ऑफिसर यांना दिलेले आहेत. हे लक्षात घ्या, 10% रिक्त होत्या, त्याच्यानंतर काही उमेदवार रुजू झाले नाहीत, काही उमेदवार हे अपात्र झाले, त्यांच्या डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशन मध्ये त्यांना अपात्र करण्यात आलेलं आहे आणि काही उमेदवार हे गैरहजर झालेले आहेत. तर अशा सर्व जागा आता या दुसऱ्या टप्प्यामध्ये भरल्या जाणार आहेत आणि त्याच्या जाहिराती टाकण्याचे स्पष्ट आदेश त्यांनी दिलेले आहेत. तसेच अन्य व्यवस्थापनातील रिक्त जागा इत्यादी बाबी विचारात घेऊन जाहिरात द्यावयाची आहे, हे सुद्धा त्यांनी इथं सांगितलेलं आहे मित्रांनो.
पुढे बघा, त्यानुसार आपणास दुसऱ्या टप्प्यात पदभरती करता या कार्यालयाचे पत्र 13 सप्टेंबर 2024 अन्वये पुढील कार्यवाहीची आवश्यक सविस्तर सूचना देण्यात आल्या आहेत. तर अशा प्रकारे आता हे जे पवित्र पोर्टलवर जाहिराती केव्हा येणार आहेत ते आतापर्यंत संदिग्ध होतं, परंतु आता बिलकुल त्यांनी असं क्लिअर कट सांगितलेलं आहे की पवित्र पोर्टलवर 20 जानेवारी 2025 पासून जाहिराती येण्यास सुरुवात होणार आहे. त्या दृष्टिकोनातून आपले जे शिक्षक उमेदवार बांधव आहेत, भगिनी आहेत, त्यांनी थोडंसं आता अलर्ट राहायला पाहिजे आणि त्या जाहिराती बघायला पाहिजे. त्या जाहिरातीमध्ये तुम्हाला काय बघायचं आहे त्याविषयीचा आपण एक वेगळा व्हिडिओ बनवणार आहोत, काही प्रश्न येत नाही. त्याच्यामध्ये एज्युकेशन, शैक्षणिक आणि व्यावसायिक पात्रता काय पाहिजे, कुठल्या विषयामध्ये आपण सीईटी उत्तीर्ण असलं पाहिजे, त्याच्यानंतर त्या रोस्टरनुसार ती जी पोस्ट आहे ती कुठल्या कॅटेगरीसाठी आहे, हे जे सगळ्या गोष्टीची आपण चर्चा यापुढे करणार आहोत. पुढील व्हिडिओमध्ये आपल्याला ती करायचीच आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर याला जरूर आपण लाईक करा आणि आपण जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर आपण माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्र. म्हणजे अशा प्रकारचे शिक्षक भरतीविषयीचे आपण नवनवीन व्हिडिओ बनवत आहे त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि एक छोटीशी का एक हेल्प तुम्हाला होईल एवढीच तिच्यामधनं मला आशा आहे. तर आजच्या या चर्चेला आता पूर्णविराम देतो. पुन्हा आपली भेट नंतरच्या व्हिडिओमध्ये होईल. धन्यवाद मित्रांनो.